अरे काय होत आहे कोण विचारणार आहे हे बघा दे का कालच्या बैठकीमध्ये आम्ही कुणीही नव्हतो जसं तुम्ही बातम्यांमध्ये दाखवलं त्याप्रमाणेच दा आम्हाला कळालं की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली चर्चा कुठल्या विषयावर झाली याची बिलकुल आम्हाला तरी काही माहिती नाही पाच दिवस उमेदवारी अर्ज दाखल करायला खूप आहेत त्यामुळं काय अजून बराच वेळ हातामध्ये आहे आणि चांगली चर्चा करून जर उमेदवारी ठरल्या तर निवडणुकीला अडचण येत नाही निवडून आणायला उमेदवार त्यामुळे उमेदवारी ठरवतानाच सगळ्या बाजूनं पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एकदा चांगलं विचारमंथन होऊन जर निर्णय झाला तर तो निश्चितपणानं फलदायी असतो त्यामुळे अजून बराच अवधी आहे मी आपल्याला एवढंच सांगतो योग्य समन्वय महायुतीमध्ये आहे आणि लवकरच त्याच्यामध्ये सन्मानजनक जागावाटप केलं जाईल माननीय विजय शिवतरे बापूना काल मी भेटलेलो आहे त्यांना सविस्तर त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे आणि त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की ते शिवसेनेचे माजी मंत्री राहिलेले आहेत आणि ते नेहमी सांगतात की मी, मी माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो मी त्यांना एवढंच सांगितलं तुम्ही जर माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानता तर तुम्हाला महायुतीचा धर्म पाळावा लागेल कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्ष आदेशाच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला कुठलीही भूमिका घेता येणार नाही याबाबतीत स्पष्ट काल त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे ते फक्त मला एवढंच म्हटले की मला थोडा वेळ द्या पण मी त्याला सांगितलं आता वेळ आपल्या हातात कमी आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती धर्माच्या विरोधात तुम्ही कुठलीही कृती करू नये असं त्यांना मी या ठिकाणी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे जर तरचा प्रश्न आहे त्याच्यामुळं मी आता एवढंच सांगतो काल त्यांना स्पष्टपणाने मी सांगितलेलं आहे की तुम्हाला अशी भूमिका घेता येणार नाही आपल्याला युती धर्म महायुती धर्म महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये पाळायचं आहे त्यामुळे जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे तिथं भाजपनं राष्ट्रवादीनं मदत करावी लागेल जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तिथं शिवसेना भाजपनं मदत करावी लागेल आणि जिथं भाजपचा उमेदवार आहे तिथं शिवसेना आणि राष्ट्रवादीने मदत करावी लागेल हे अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठीचं आमचं सूत्र आहे आणि कालच पक्षाची जी बैठक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिवसभर घेतली म्हणजे नेते उपनेते प्रवक्ते संपर्क प्रमुख जिल्हा प्रमुख आमदार खासदार माजी आमदार अशा सगळ्या प्रमुख नेत्यांची महाराष्ट्रातल्या तीन सत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांनी विस्तृत बैठक घेतलेली आहे त्याच बैठकीमध्ये हे सांगितलेलं आहे की सांगित आपल्याला सगळ्यांना महायुतीचा धर्म या निवडणुकीमध्ये आपल्याला पाळायचा आहे त्यामुळे प्रत्येक शिवसैनिकाची ही जबाबदारी आहे की मुख्य नेत्यांचा आदेश आपल्याला पाळावा लागेल जर तरचा प्रश्न आहे जेव्हा तशी वेळ येईल त्यावेळी बघू आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही

त्या जागांवरती आम्ही आजही ठाम आहोत त्या बाबतीतली चर्चा सुरू आहे चर्चा अंतिम होऊ द्या नाव ये समोर येऊ द्या मग याच्यावरती बोलू आपण कोणी काय केलं जर काय केलं तर काय होईल हे पुढचं पुढच्या विषय पुढच्या गोष्टीनंतर बोलू आपण चलो, सर, चलो। सर, हा हे बघा माननीय उद्धव ठाकरे साहेबांना आता टीका करण्याशिवाय त्यांच्या हातात काही राहिलेलं नाही तुमची अवस्था इंडिया आघाडीच्या बैठक सभेमध्ये काय झाली म्हणाव साडेचार मिनिटं तुम्हाला मिळाली बोलायला मग तुम्ही कसले तुम्ही तुम्ही तु, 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 शिवसेनेचं वंदने बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या काळात जे वलय होतं जो दरारा होता जो मान सन्मान मिळायचा तो मिळाला का तुम्हाला त्याचं उत्तर द्या ना अगोदर कोणाला शिवसैनिक म्हणायचं का कोणाला नमोसैनिक म्हणायचं ही महाराष्ट्राची जनता ठरवेल झाली हे बघा मी नेहमी सांगत आलेलो आहे या यंत्रणा इंडिपेंडंट आहेत त्यांना कायद्यानं स्वतंत्र त्यांचे त्यांचे अधिकार दिलेले आहेत आणि आज उठून मनात आलं आणि उद्या कारवाई केली असं होत नाही दिल्ली सरकारचं म्हणाल तर दिल्ली सरकारची जी काही कारवाई तिथल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या झाली याच्याबद्दल खूप गेली वर्ष दीड वर्ष झालं चौकश्या आणि कागदपत्र तपासणी बाकी सगळ्या गोष्टी सुरू होत्या त्यातला एक भाग आहे आणि राहता राहिला प्रश्न काँग्रेसचे खाती गोठवण्याचा तर जी काय माहिती माध्यमांकडनं झाली त्याच्यामध्ये पूर्वी इरेग्युलरिटी एका वर्षाच्या आर्थिक रिटर्न सबमिट करण्यामध्ये झाल्या होत्या आणि ती रक्कम आणि त्याच्यावरची दंडाची रक्कम अशी काहीतरी इन्कम टॅक्सनं त्याला आकारलेले एवढं समजतंय त्यामुळे याच्या बाबतीत सुद्धा चौकशी होईल जर तीन कार्रवाई चुकी ची अल तो वरच कोर्ट है तेल बसले कोर्ट हस्तक्षेप करे ओके दो सवाल पहला सवाल शिवसेना के तीन से चार प्रत्याशी जो है, उनको बदलने की बात बीजेपी के आला नेताओं ने कही है उसी को लेकर सीट बंटवारा अब तक नहीं हो पा रहा है, पेश हुआ है ऐसा कुछ नहीं है लेकिन मैंने अभी भी कहा कि शिवसेना का जो बंटवारा है सीट शेयरिंग का जो इश्यू है इसका पूरा अधिकार हमारी पार्टी ने शिवसेना ने हमारे मुख्य नेता माननीय ने श्री एकनाथ जी शिंदे साहब को दिया है इसके बारे में साहब सब सबसे साथ चर्चा करके योग्य निर्णय लेंगे अभी तक इसके ऊपर कोई फाइनल डिसीजन नहीं हुआ है दूसरा सवाल ये है कि जिस तरह से कांग्रेस के अकाउंट्स फ्रीज कर दिए गए हैं शिवसेना ने भी एक कम्प्लेन की थी कि हमारे 50 करोड़ जो है वो हमें ना बताए बगैर ट्रांसफर किए गए उस केस का क्या क्या स्टेटस है इसमें आ, कोई वसूली हो पाई है नहीं इसके बारे में मुझे कुछ पता नहीं है क्योंकि जब शिवसेना पक्ष का नाम और शिवसेना का ऑफिशियल सिंबल जब इलेक्शन कमीशन ने हमारे साथ दिया है हमारे पास दिया है तो ये सब जो फाइनेंशियल मैटर्स भी है वो पक्ष की रहती है किसी एक व्यक्ति की नहीं रहती है लेकिन इसके बारे में हमारे पार्टी की तरफ से हमने कंप्लेंट लॉन्च किया है हमको न्याय व्यवस्था पर पुलिस यंत्रण पर और इन्वेस्टिगेशन एजेंसीज पर हम, हमें पूरा भरोसा है ये इन्वेस्टिगेशन एजेंसीज इसकी जांच करेंगे और अगर इसमें इरेग्युलरिटी हुई है तो नियम के तहत कानून के तहत ये इन्वेस्टिगेशन एजेंसी जरूर इसके ऊपर कार्रवाई करेंगे क्या अभिनेता गोविंदा आपके पार्टी में आने वाले और उत्तर पश्चिम से चुनाव लड़ने वाले हैं क्या मुख्यमंत्री एक नाथ सिंह ने मुलाकात की है देखिए पार्टी मजबूत करने के लिए माननीय प्रधानमंत्री मोदी साहब को तीसरी बार भारी बहुमत से 400 पार के बहुमत से अगर प्रधानमंत्री हमको करना है हमने ये निश्चय किया है तो जो भी साथ में जुड़ते हैं जो भी साथ में इस मिशन के लिए हमारे साथ में आते हैं हम लोग उनका स्वागत करेंगे ओके थैंक यू साहब हमने सग चर्चा लोग मी एवढंच म्हटलं की जर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा चारशे पारच्या बहुमतानं चारशे प्लस खासदारांच्या बहुमतानं आपल्याला तिसऱ्यांदा जर माननीय पंतप्रधान पदावर त्यांना विराजमान करायचं आहे त्याच्यासाठी ज्या ज्या व्यक्ती ज्या ज्या संघटना जे जे पक्ष ज्या विचारावर प्रभावित होऊन मोदी साहेबांच्या विचारावर प्रभावित होऊन जर बरोबर येत असतील तर अशा सगळ्यांचं आम्ही स्वागत करू ओके okay? नाही नाही याच्या बाबतीतली अधिकृत माहिती माझ्याकडे नाही परंतु शिवसेना पक्षाचं नाव शिवसेनेचं अधिकृत धनुष्यबाणाचं चिन्ह हे माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं आमच्याकडे दिलेलं आहे याच्यावरती कुठल्याही न्यायालयानं अद्याप हस्तक्षेप करून त्याला कुठलंही या ठिकाणी मनाई केलेली नाही त्यामुळं शिवसेना पक्ष शिवसेना पक्षाचे सर्व अकाऊंट्स हे पक्षाकडेच आहेत या या स्थितीमध्ये परस्पर जर कोणी त्या अकाउंटमध्ये त्या अकाउंटमधले काही व्यवहार केले असतील तर त्याची तक्रार आर्थिक गुन्हे शाखेकडे यापूर्वीच आम्ही दिलेली आहे आमचा नियमावरती कायद्यावरती आणि तपासणी करणाऱ्या यंत्रणांवरती पूर्ण विश्वास आहे तपासी यंत्रणा यातनं निश्चितपणे कायद्याला अनुसरून योग्य कारवाई करतील ओके थँक्यू आम्ही